नमस्कार शेतकरी बंधूंनो, दैनंदिन जीवनामधील वाढत्या खर्चामध्ये कशी कपात करावी व निसर्गाचे सानिध्य कसे जपावे यासाठी नेहमीच वेलस्पन फाउंडेशन हे कार्यरत असते. तर त्यांनी कमीत कमी खर्चात व जास्तीत जास्त फायद्यासाठी एक बायोगॅस निर्मितीचे मॉडेल तयार केलेले आहे. या मॉडेलची माहिती देण्याकरिता आज आपल्यासोबत आहे या क्षेत्राचे प्रतिनिधी श्री सचिन जे शेंडे सर यांच्यासोबत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
बायोगॅस मॉडेल याबद्दल जाणून घेऊया माहिती. तर सचिन सर, या बायोगॅस मॉडेल निर्मितीचा नेमका उद्देश काय व शेतकऱ्यांना तो कशा प्रकारे फायदा देतील याबद्दल माहिती शेतकऱ्यांना सांगा.
सुरुवातीला वेलस्पन फाउंडेशन आणि स्वयं शिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत ही बायोगॅस निर्मितीचं मॉडेल तयार करण्यात आलं. यामार्फत शेतकऱ्यांना जो सिलेंडरला खर्च होत होता महिन्याला, तो खर्च कमी करण्याचं काम आम्ही या बायोगॅ बायोगॅसच्या मार्फत आम्ही करणार आहे. या बायोगॅसच्या मार्फत महिन्याला दोन सिलेंडर निर्मिती होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जो महिन्याला सिलेंडरचा भूदंड होत होता तो कमी करण्याचं काम या बायोगॅसच्या मार्फत आम्ही करणार आहे.
तर बायोगॅस मॉडेल निर्मितीसाठी कुठल्या कुठल्या साहित्याची गरज आहे व ते कशा प्रकारे काम करते?
बायोगॅस निर्मितीसाठी सुरुवातीला आपल्याला दहा बाय आठ आकाराचा गड्डा खांदावा लागेल. गड्ड्यामध्ये आपल्याला विटायची वरतून ब्लिचिंग द्यावं लागेल. ब्लिचिंगच्या मार्फत आपल्याला त्यामध्ये आपल्याला बलून फिट होईल आठ बाय दहाचा, या हिशोबाने आपल्याला तो बलून पॅक करावा लागेल. आपल्याला त्यामध्ये दोन ड्रामची गरज असतात, जसे की आपण ठेवले आहे. त्यानंतर आपल्याला टपची गरज असतात आणि आपल्याला स्लरी जे निर्माण आपली स्लरी जे बाहेर निघणार आहे यासाठी आपल्याला एक गड्डा हवा आहे आणि त्याला आपल्याला प्लॅस्टिक कोटिंगनी पॅक करावं लागेल, कारण स्लरी ही जमिनीमध्ये जाता कामा नये आणि आउटलेट जेव्हा जातो तर त्या स्लरीच्या गड्ड्यामध्ये आउटलेट आपला निघेल.
तर सचिन सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण बायोगॅस मॉडेल बसवले तर खरं, पण हे कमर्शियल सिलेंडरच्या तुलनेमध्ये कशा प्रकारे शेतकऱ्यांना परवडण्याजोगं आहे आणि याचं गणित काय ते सांगा बरं.
बघा, याचं गणित असं आहे की आपल्याला मोठ्या कुटुंबाला हे महिन्याला दोन सिलेंडर निर्मिती करू शकतात आणि आपण जर आजची जर सरासरी सिलेंडरचं रेट काढलं तर हजार रुपये सिलेंडर, वर्षाला चो चोवीस हजार रुपये आपल्याला आपले या निर्मिती मार्फत वाचतात. आणि सिलेंडर आज जशी जशी दिवसेंदिवस महागाई होत चाललेली आहे आणि निसर्गाला हानिकारक पण आहे, तर त्या उद्देशानं हे मॉडेल आपल्याला परवडण्याजोगे आहे. आणि यामार्फत आपल्याला स्लरीची निर्मिती होतात, जे आपण शेतामध्ये डायरेक्ट कपाशीला देऊ शकतो, त्यानंतर फळबागेसाठी आपण याचा यूज करू शकतो, त्यानंतर आपण भाजीपाल्याला देऊ शकतो. यामार्फत काय होईल, जमिनीची सुपीकता ही चांगल्या प्रकारे वाढेल.
येस, म्हणजे म्हणू शकतो सचिन सर आपण की शेणखतापासून घरगुती उपयोगासाठी पण फायदा होतील आणि ते शेण वेस्ट जो असतो तो शेतीमध्ये वापरून शेताची पण सुपीकता वाढवू शकतो. तर याचा दोन्ही बाजूने फायदा आहे. तर
दोन्ही बाजूंना फायदा आहे. उलट आपल्याला दिवसेंदिवस रासायनिक खताच्या किमती ह्या वाढत चालल्या आहे आणि त्यामुळे आपली जमीन ही खराब होत चालली आहे. यामार्फत जर आपण बायोगॅसचा उपयोग जर केला तर त्यामार्फत काय होईल, आपल्याला स्लरीची निर्मिती होईल. जे आपण शेणखत न कुजलेलं शेतामध्ये टाकतो तर यामार्फत आपल्याला स्लरी निर्माण होईल आणि स्लरीच्या मार्फत आपल्याला आपल्या जमिनीची सुपीकता वाढवता येईल आणि त्यामुळे उत्पन्नात पण भर होईल. आणि दिवसेंदिवस जे रासायनिक खताच्या मार्फत जमिनी खराब होत चालल्या आहे तर याचं प्रमाण जे आहे यामार्फत कमी होईल. आणि जे खताचे रेट आज जर आसमानला जाऊन पोहोचले आहे, आज जर बॅग घ्यायची झाली तर सतराशे वीस रुपयाला बॅग घ्यावं लागतात, तर या स्लरीच्या मार्फत आपल्या शेणखताचा खर्च कमी, आपल्या खताचा खर्च कमी होईल आणि उत्पन्नात सुद्धा वाढेल.
म्हणजे माझ्या शेतकरी बांधवांना तुम्ही थेट काय सुचवाल याबद्दल?
याबद्दल माझं असं म्हणणं आहे शेतकऱ्यांना की तुम्ही बायोगॅस हा तुमच्या घरी निर्मिती करा. वेल्सपन फाउंडेशन आणि स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या मार्फत जो या बायोगॅसची निर्मिती केली आहे आम्ही, तर तुम्ही हे मॉडेल तुमच्या घरी, घराच्या बाजूनं, शेतामध्ये तुम्ही याची निर्मिती करा आणि यामार्फत जो रासायनिक ख खताचा खर्च आहे वाढलेला आहे हा कमी होईल आणि तुमच्या जमिनीची दिवसेंदिवस सुपीकता वाढेल, शेतीतील ऑर्गॅनिक कार्बन हा चांगल्या प्रकारे वाढेल आणि आपली शेत जमीन ही जे नापिकीकडे चालली आहे तर हे नापिकीकडे न जाता आपल्या जमिनीची सुपीकता ही चांगल्या प्रकारे वाढेल.
नक्कीच सर. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, हे शेणखत आपल्याला घरगुती खर्चामध्ये सुद्धा कपात करून देतील आणि आपल्या शेतीमध्ये सुपीकता वाढवून आपल्या रासायनिक खतांचा खर्च सुद्धा कमी करता येईल. तर अशाच प्रकारे तुम्ही बायोगॅस मॉडेल घरी बसवा, दैनंदिन जीवनात खर्चात कपात करा आणि शेतीची सुपीकता सुद्धा वाढवा. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद सचिन सर, खूप खूप आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.